तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा लाईक आणि शेअर नक्की करा लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतीचा ठराव बहुमताने मंजूर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतीचा स्तुत्य उपक्रम समाजाचा तोटा होत असेल तर संवेदनशील मंडळींनी एकत्र येणे गरजेचे महेश साठे पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतीने हद्दीतील अवैध दारू विक्री व दारू दुकाने ताडी विक्री कायमची बंद करण्याबाबत रविवारी ठराव मांडण्यासाठी विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सरपंच संजय साठे यांच्या अध्यक्षतेखाली दारूबंदीचा ठराव मांडण्यात आला होता या ठरावाला उपस्थित सर्व ग्रामस्थांनी हातवर करून ठरावाच्या बाजूने मतदान केले तर ठरावाच्या विरोधात एकही मतदान न झाल्याने सदरचा ठराव एकमताने मंजूर झाल्याचे जाहीर करण्यात आले याप्रसंगी सरपंच संजय साठे उपसरपंच सऊ रूपा कारंडे मजी परिषद सदस्य रामदास जिल्हा नियोजन समिती सदस्य शिवसेना लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे, तंत्रमुक्त अध्यक्ष संभाजी कदम सुरेश टिकोरे, आबासो पवार विलास देठे पोलीस पाटिल इरकल मैडम ग्राम पंचायत सदस्य औवदुंबर ढोने समाधान देठे गोवर्धन देठे सागर सोनवणे आशाबाई देवकते विजयमाला वालके नंदकुमार वाघमारे माजी उपसरपंच सचिन वाळके अनिल सोनवणे महादेव पवार ग्राम विकास अधिकारी जयवंत खंडागळे यांच्यासह लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायत हद्दीतील मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते अनेक वर्षांपासून लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायत हद्दीमध्ये मनुष्यवस्तीत दारू विक्री केली जात असल्याने कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असल्याच्या तक्रारी ग्रामपंचायतीकडे ग्रामस्थांकडून करण्यात आल्या होत्या याबाबत गांभीर्याने लक्ष देऊन सरपंच संजय साठे यांनी दारूबंदीचा धाडसी निर्णय घेत दारूवर टाकू बहिष्कार व्यसनमुक्तीचा करू पुरस्कार हे ब्रिद्वाक्य घेऊन लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतने रविवारी विशेष ग्रामसभेचे आयोजन आणाभाव साठे प्रशाले समोर करण्यात आले होते यावेळी सर्व ग्रामस्थांचे दारूबंदीबाबतच्या ठरावावर मतदान घेण्यात आले यावेळी सदर ठरावाच्या विरोधात एक ही मतदान झाल्याने सदरचा ठराव बिनविरोध बहुमताने संमत करण्यात आल्याचे ग्रामविकास अधिकारी जयवंत खंडागळे यांनी जाहीर केले या विशेष ग्रामसभेनंतर सरपंच उपसरपंच आणि सर्व सदस्यांचे सर्व ग्रामस्थांच्या वतीने आभार मानण्यात आले तर मी आपल्या माध्यमातून लक्ष्मी टाकळी विशेष ग्रामसभा दोन हजार पंचवीस ह्या सभेसाठी माझ्या गावातील माझ्या उपनगरामधील सर्व महिला भगिनी ज्येष्ठ नागरिक नेते मंडळी आणि सर्वच सर्व नागरिक रहिवासी बहुसंख्येने जे अपेक्षेपेक्षा मी जास्त लोक उपस्थित राहील त्याबद्दल मी त्यांचं आपल्या माध्यमातून आभार आणि स्वागत देखील करतो खरंतर गेली ती चाळीस पन्नास वर्षापासून हा अवैध धंदे बंद करायचा प्रयत्न होतो आहे आम्ही देखील गेले आठ नऊ महिने झाले ही आस्थापना बंद करायचा प्रयत्न करतो आहे पण आपल्या कायद्यामध्ये एखादी गोष्ट करणं सोपं असतं पण नंतर बंद करणं फार अवघड असतं कायद्याच्या अनेक टेक्निकल त्रुटीमध्ये हे अवैध धंदे बंद करण्यासाठी अड अडचणी आल्या त्याचा पाठपुरावा करत असताना आम्हाला अंदाजे सात ते आठ महिने कालावधी गेला आज त्याची सांगता म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही ते आज सांगता झाली आणि त्या प्रोसेसमधला आजचा शेवटचा पाठ होता ग्रामसभा आणि ग्रामसभा घेत असताना त्याचं चित्रीकरण करणं त्याची आयडेंटिफाय करणं याची सगळी प्रशासकीय यंत्रणा आज रांबून ती प्रोसेस आज पूर्ण झाली आणि आजचा ग्रामसभेचा ठराव हा शंभर टक्के बहुमताने पास झाला सर्वानुमते शंभर टक्के पास झाला आणि ह्या आस्थापना चालू करण्याच्या उद्देशाने अख्ख्या गावामधून एक नागरिकाने देखील सुद्धा आपलं मत सहमत केलेलं नाही आहे त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून टाकळी ग्रामपंचायतीतील सर्व नागरिकांच्या रहिवाशी मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद देतो भाषणादरम्यान तुम्ही बोलला होता की काही राजकीय नेत्यांनी हस्तक्षेप केला अडचणी आणल्या म्हणजे ने नेमकून काय असं काय नाही आहे त्या ह्या गो गोष्टीमध्ये राजकीय नेत्याने वगैरे कोणी काही हस्तक्षेप केला नाही मला सर्वच नेत्यांनी ह्या गोष्टीमध्ये सपोर्ट केला आहे सहकार्य केलेलं आहे विकासाच्या कामामध्ये हो हे बघा राजकारण असलं की घराघरामध्ये देखील विषय असतो असं काय मला ह्या ह्या गोष्टीमध्ये कुठले राजकीय कुठलेही नेते मंडळी मला विरोध वगैरे के काही केलेलं नाही आहे असं काही नाही आज टाकळे दारूबंदीचा तुम्ही आवाज उघडवला आहे त्याच पद्धतीने संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात असेल किंवा महाराष्ट्रात असेल त्याचा वनवा पेटणार असं मला वाटतं नाही आता मी काही त्याच्यावरती भाष्य करू शकत नाही किंवा मला ते बोलण्याचे अधिकार नाही आहेत कारण की मी माझ्या गावापुरत आहे पण मी आपणास ह्याद्वारे एवढं निश्चित सांगतो की जिल्ह्यातील पहिले ग्रामपंचायत लक्ष्मी टाकळे असेल की एवढा स्तुत्य उपक्रम राबून तो यशस्वीरित्या पार पाडला म्हणजे दारूबंदीमध्ये एखादी ग्रामसभा घेणं त्याचं मतदान घेणं एवढं सोपं नाही आहे मला बोटावर मोजण्या सुद्धा आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये ग्रामपंचायत नाही आहेत माझ्या माझ्या अगोदरच्या लोकांनी असे प्रचंड प्रयत्न केलेत पण त्यांचं एकही सक्सेस झालं नाही या विषय पण तो आज आमचा बहुमताने सक्सेस झाला आणि ठराव पास झाला आव्हान काय करणार आहे काय नाही आव्हान तर मी जनतेला केलं होतं त्यांनी माझ्या ह्या उपक्रमाला मला ब प्रचंड बहुमत साथ दिले आणि इथून पुढील देखील काळात मी आपल्या माध्यमातून असं आव्हान करेल की आपल्या टाकळी ग्रामपंचायतच्या विकासात्मक कामाला सगळ्या सर्व चांगल्या कामाला आपण माझ्या पाठीचे खंबीरपणे माझ्या सर्व सहयोगी सदस्य असतील ग्रामपंचायत सर्व स उपसरपंच सर्व सदस्य यांच्या माझ्या पाठीचे खंबीरपणे उभं राहा आपल्याद्वारे मी त्यांना आव्हान करेन नागरिकांना आज टाकळी येथे दारूबंदीसाठी ग्रामसभा पहिल्यांदाच आयोजित करण्यात आली त्याला जवळपास यश देखील मिळाले तुम्ही स्वतः शिवसैनिक आहात सोलापूर जिल्ह्याचं नेतृत्व करत आहात काय सांगू शकाल खरं तर प्रथम तर मी टाकळी ग्रामपंचायतमधील सर्वच ग्रामस्थांना विशेषतः माय माऊलींना माझ्या सर्व वडीलधारी बांधवांना आणि ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच सर्व त्यांचे सहकारी सदस्य आणि ग्रामसेवक या उपक्रमाला ज्यांनी ज्यांनी साथ दिलं त्यांचं मी प्रथमता त्या ठिकाणी अभिन त्यांचं अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा देतो खरं तर आपण पाहिलं आहे टाकळी एक या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये एक नवीन नवीन उपक्रम टाकळीमध्ये आहेत मग आजपर्यंत टाकळी सिटी सर्वेमध्ये नव्हतं एवढ्या शहराच्या गाव तर तो अख्खा सिटी सर्वे झालेला आहे आज टाकळीमध्ये अनेक योजना त्या ठिकाणी घडत आहेत त्या ठिकाणी मोठा विकास त्या ठिकाणी उभा राहतो आहे नावाला गावखेड आहे परंतु हा शहरी भाग आहे त्याच्यामुळे निधी येत असताना ग्रामविकासकडे मर्यादा असतात गावनिहाय येतो परंतु आमचं गाव लोक लोकसंख्येनं त्या ठिकाणी तेहतीस हजार संख्येचं आहे म्हणजे जवळपास पंधरा सोळा खेडी घालावी त्यावेळेस त्या ठिकाणी एक गाव होते आणि अशा ठिकाणी असे एखादे निर्णय घेणं म्हणजे कधीकधी त्या ठिकाणी त्याचं उपरीतही परिणाम होऊ शकतात परंतु आज पूर्ण संपूर्ण गावानं त्या ठिकाणी या ठरावाला त्या ठिकाणी सहमती दर्शवली आणि विशेषतः सर्वच नेते मंडळी असतील गाव म्हणलं की त्या ठिकाणी अनेक गटतट असतात परंतु कुठल्याही गटतटं त्या ठिकाणी विसरून जाऊन एक चांगल्या उपक्रमालाच्या पाठीमागं या सर्व मंडळींनी त्या ठिकाणी साथ दिली त्यांचंही त्या ठिकाणी विशेष आभार मान तुम्ही एकनाथ शिंदे यांचे शिलेदार म्हणून ओळखले जातात सोलापूर जिल्ह्याचं तुम्ही नेतृत्व करत आहात मग ज्या पद्धतीने प टाकळेमध्ये तुम्ही हे केलं आवाज उठवला दारूबंदीसाठी त्याच पद्धतीने पंढरपूर शहरात अवैध धंदाचा सुटसुवाट आहे वाळू उपचार चालू आहे दारू धंदे चालू आहेत अनेक अवैध व्यवसाय मग त्यासाठी तुम्ही काय आवाज वगैरे उठवणार आहात का आंदोलन छडणार आहात का काय सांगू शकता नक्कीच मी शिवसेनेचा पदाधिकारी आहे एक प्रतिनिधी आहे माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचा परंतु आज माननीय एक योगायोगाची गोष्ट की माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्तानं असा उपक्रम राबणं हे सुद्धा त्यांच्यासाठी त्या ठिकाणी आम्ही त्यांना या निमित्तानं शुभेच्छा देतो आज या चांगल्या कामासाठी नक्कीच शासन दरबारी मी ग्रामपंचायतीचं कौतुक करेल आणि नक्कीच त्यांना येणाऱ्या काळामध्ये याच्यासाठी एक चांगलं गिफ्ट दिल्याशिवाय राहणार नाही आज आपण दुसरा प्रश्न उपस्थित केला की पंढरपूर शहर असेल किंवा त्या तालुका असेल किंवा सोलापूर जिल्हा असेल या ठिकाणी अनेक अनाधिकृत त्या ठिकाणी गोष्टी घडत आहेत मग वाळू उपशासारखा विषय असेल मटका जुगार दारूबंदी असतील परंतु याच्यासाठी जनरेठा खूप महत्त्वाचा आहे शेवटी जनरेठा असेल तर त्या ठिकाणी मगाशीच दुपडे सरांनी सांगितले की एक काठी काय करू शक एक एका एक काठीचं काय स निभाव लागू शकत नाही पण दहा काट्या एकत्र आल्या तर तो काट्याचा भाराव मोड मोडणार नाही आहे त्याच्यामुळं आज आपल्याला असे विषय हाताळत असताना जनतेचा सहभाग खूप महत्त्वाचा आहे आम्ही तर केव्हाही त्या ठिकाणी पुढे यायला तयार आहोत आणि याच्यासाठी शासनसुद्धा आपल्या पाठीशी आहे परंतु आपल्या सर्व जनतेची भूमिका काय आहे शेवटी हे सरकार चालवायचं आहे कुणासाठी ह्या गोष्टी आहेत कुणासाठी तर त्या जनते जनतेसाठी म्हणून माझं जनतेला आव्हान आहे की अशा उपक्रमाच्या अशा अनाधिकृत गोष्टीच्या पाठीमागं विरोधामध्ये आपण एखादा जर का माणूस अशा विच्या विरोधात उभा राहत असेल तर त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिला पाहिजे आणि नक्कीच जर का जनता पाठीमागे उभा राहत असेल तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला अपेक्षित आप असलेले सर्व अनधिकृत धंदे देखील आपण बंद करण्यामध्ये यशस्वी होऊ एक तुम्ही शिवसैनिक म्हणून स्वतः रस्त्यावर उतरून गाव गावबंदी हे आहेत मात्र विद्यमान लोकप्रतिनिधी अवैध धंद्यावर आवाज उठवत नाही आहेत ते मुख मिळून शांत आहेत काय वाटतं नाही असं काही नाही आज आमच्या टाकळी ग्रामपंचायत ही आज जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रात एक उदाहरण झाली आहे शेवटी सुरुवात होणं गरजेचं आहे आज टाकळीपासून सुरुवात झाली आहे मागही ई व्ही एमच्या मशीनमध्ये ई व्ही एमच्या समर्थनामध्ये देखील त्या ठिकाणी टाकळीनं आपला सहभाग नोंदवला आणि महाराष्ट्रात नाही तर देशात पहिली ग्रामपंचायत म्हणून टाकळी त्या ठिकाणी ई व्ही एमच्या समर्थनात आलेली आहे ठराव प मंजूर झालेला आहे तसं आज टाकळीनं देखील त्या अनाधिकृत धंद्याच्या विरोधामध्ये आज पहिलं पाऊल उचललं आहे टाकळी हे एक उदाहरण ठरेल आणि आज महाराष्ट्रामध्ये याचं लोन पसरल्याशिवाय राहणार नाही अशी मला त्या ठिकाणी खात्री वाटते